नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 जुलै 2025, वार रविवार. मित्रांनो, आजपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज मोठा मुसळधार पाऊस तर उर्वरित काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होणार आहे, असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या काही भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस असणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, रामटेक, चंद्रपूर, वर्धा, हिंगणघाट, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, खामगाव, बुलढाणा या सर्वत्र परिसरात आज दुपारपर्यंत मोठा मुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही भागात ढगाळ वातावरण असेल असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, वैजापूर, माजलगाव, गेवराई, देऊळगाव राजा या सर्वत्र परिसरात आज दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर व रात्री दरम्यान यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली व इतर आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळेल. मात्र सोलापूर, पंढरपूर, जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर या आसपासच्या परिसरात आज दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर रात्री दरम्यान यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. पुढे कोकणात पाहिले असता आज संपूर्ण कोकणात मोठा मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोलेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरांमध्ये मोठा मुसळधार पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. आणि तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता यामध्ये काही भागात मुसळधार पाऊस तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड व तसेच इतरही आसपासच्या परिसरात आज दुपारनंतर जोरदार पाऊस असणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर मित्रांनो, आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा वातावरण मोठा बदल होणार आहे. उद्या आहे 14 तारीख. उद्या कोकणात आपल्याला मोठा मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस देखील पाहायला मिळेल व 15 तारीखच्या दरम्यान मराठवाड्यात सुद्धा आपल्याला जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.